नमस्कार, मी पल्लवी. आज आपण या ठिकाणी बघणार आहोत सोप्यात सोप्या पद्धतीने वर्षभर टिकणारा आवळ्याचा छुंदा. तुम्ही याला मुरब्बा सुद्धा म्हणू शकता. तर हा आवळ्याचा छुंदा फ्रीजमध्ये न ठेवता वर्षभर तर टिकतोच, पण याला बनवायचं कसं ते सविस्तर रेसिपी मी या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आवळे कोणते निवडायचे, चाचणी पक्की कशी घ्यायची वर्षभर टिकण्यासाठी, सगळी सविस्तर माहिती मी दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप न करता नक्की शेवटपर्यंत बघत राहा. बनवायला खूप सोपा आहे, झटपट तयार होतो. अख्ख्या आवळ्यांपेक्षा हा चुंदा बनवायला तर सोपा आहेच, पण खायला सुद्धा छान लागतो. अख्ख्या आवळे आपण जेव्हा घेतो त्यावेळेस मुलांना ते खाता येत नाही, म्हणून मुलं हे जो मुरब्बा आहे, चुंदा आहे, तो पोळीसोबत सुद्धा लावून खाऊ शकतात किंवा मग डायरेक्ट सुद्धा खाऊ शकतात. आणि जो अख्ख्या आवळ्यांचा मुरब्बा आहे तो मुलांना खाता येत नाही. चला मग रेसिपीला फटाफट सुरुवात करूया. लहान मोठे सगळे खातील असा हा आवळ्याचा पौष्टिक चुंदा आज आपण बघूयात. तर या ठिकाणी आवळे कसे निवडायचे लक्षपूर्वक बघा बरं का. आवळे पक्के असले पाहिजे. आता याला थोडासा लालसर रंग आलेला आहे, म्हणजे आवळे पूर्णपणे पकलेले आहेत, पिकलेले आहेत जवळजवळ. असे आवळे असेल तर मुरब्बा हा बिलकुल खराब होणार नाही, वर्षभर टिकेल. त्याचबरोबर ते डाग पडलेले नसावेत. जरी एखाद दुसरा डाग असेल तर तो काढून घ्यायचा आहे आपल्याला, त्यामध्ये बिलकुल डागाचा आवळा जाता कामा नाही. आता हे अर्धा किलो आवळे आहेत, अर्धा किलोच आपल्याला गूळ लागणार आहे. तुम्ही इथे साखर सुद्धा वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याचं पाणी टॅप करून घ्यायचे आणि नंतर एखाद्या कढईमध्ये खाली पाणी टाकायचं, वरती एखादं चाळणी ठेवायची. स्टीलचेच भांड्याचा वापर करायचा बरं का मुरब्बा चुंदा बनवता वेळेस. आणि त्या चाळणीवरती हे आवळे ठेवून आपल्याला अर्धवट उकडून घ्यायचे, पूर्णपणे उकडायचे नाही तरच, म्हणजे अर्धवट उकडले तरच आवळ्याचा चुंदा हा छान खवखव होतो बरं का. पूर्णपणे उकडले की मग तो आवळ्याचा चुंदा एकदम बारीक होतो आणि चवीला खायला एवढा छान लागत नाही. आता हे अर्धवट उकडल्यामुळे खिसता येतात, पूर्ण उकडल्यामुळे ते खिसल्या जात नाहीत. तर अर्धवट कसे उकडायचे, पाण्याला उकळी आली की आवळे ठेवायचे. दहा मिनिटं कमी गॅसवर झाकण ठेवलं की आवळे छान अर्धवट उकडतात. तुम्ही स्टीमरमध्ये सुद्धा उकडून घेऊ शकता, पण शक्यतो स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा. ॲल्युमिनियम लोखंडी भांडं असेल, आवळा हा आंबट तुरट असल्यामुळे भांडं उगळल्या जातं आणि त्याचा अर्क भांड्याचा या चुंद्यामध्ये उतरतो, म्हणून शक्यतो नॉनस्टिकचं भांडं किंवा स्टीलचं भांडं हे वापरायचं आहे. आता हा आवळ्याचा खीस आहे तो मी पूर्णपणे बनवून घेतलेला आहे.
बघा मस्त असा खवलेदार आवळ्याचा खीस पडलेला आहे. आता हा खीस जेवढा तुम्हाला जर गुळाचा अंदाज समजला नसेल, अर्धा किलो आवळ्याला अर्धा किलो गूळ, तर खीस जेवढा एखाद्या वाटीने मोजायचा, जेवढा वाटा खीस भरल तेवढाच वाटी आपल्याला बारीक केलेला गूळ घ्यायचा आहे किंवा मग अर्धा किलोला अर्धा किलो गूळ असं वापरायचं. साखरेचं प्रमाण सुद्धा तसंच वापरायचं. अर्धा किलो आवळे असतील तर अर्धा किलो साखर, हे प्रमाण बरोबर होतं बरं का. आता हे गूळ आपल्याला या खिसामध्ये टाकायचा. गॅस तर चालू केलेला आहे, मस्त मेल्ट होतोय गूळ. आता मेल्ट झाला गूळ की त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे आणि एकदम चव येण्यासाठी त्यामध्ये आपल्याला काळ्या मिठाचा वापर करायचा. काळ्या मिठानं हा आवळ्याचा छुंदा खूप टेस्टी लागतो, त्यामुळे अवश्य काळं मीठ वापरायचे. आणि त्यानंतर थोडंसं लाल तिखट वापरणार आहेत. आंबट, गोड, तिखट असं जर पाहिजे असेल, थोडंसं अगदी लहान मुलांना पाहिजे असेल तर नाही वापरलं तरीही चालतं, पण अगदी थोडंसं लाल तिखट वापरलं की पोळीसोबत खायला हा छुंदा लहान मुलांना खूप आवडतो. तर आता सगळं टाकून झालेलं आहे. आता आवळ्याचा जसं जसं आपण याला हलवत राहाल तसा तसा हा गूळ आपला कोरडा होत राहील आणि मध्ये मध्ये चेक करायचंय की आपली चाचणी बनली की नाही. जर बोटावर असं घ्यायचं, जर तार बनत नसेल तर समजायचं कच्चा आहे. ही चाचणी घेणं खूप महत्त्वाचं आहे, तरच आवळ्याचा मुरब्बा हा वर्षभर टिकतो. आणि हात सारखा आपला चालू ठेवायचा, कारण शक्यतो स्टीलचं भांडं असेल तर ते पटकन तळाशी आवळ्याचा मुरब्बा लागू शकतो आणि मग करपट वास त्या मुरब्ब्यामध्ये छुंदामध्ये बसतो. त्यामुळे आपला हात सारखा चालू ठेवायचा. आणि हे बघा आत्ता परत एकदा मी चाचणी चेक केली, मस्त तारा येतात. अशा तारा आल्या की समजायचं आपला आवळ्याचा छुंदा तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा, असा पसरवून ठेवायचा, पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि नंतरच भरणीमध्ये भरायचा. गरमागरम भरणीमध्ये भरायचा नाही. जर तुम्ही इथे गरमागरम भरणीमध्ये भरला तर त्या वाफेचं पाणी तयार होईल आणि छुंदा मग पटकन खराब होईल. असं सगळ्या या टिप्स छोट्या छोट्या पाळल्या तुम्ही तर तुमचा हा आवळ्याचा छुंदा मुरब्बा वर्षभर टिकतो, न फ्रीज वापरता सुद्धा. फक्त चाचणी व्यवस्थित घ्यायची आहे, तार येईपर्यंत आवळे निवडता वेळेस पक्के निवडायचे आणि असा भरणीमध्ये हवाबंद भरणीमध्ये ठेवायचा. काचेची भरणी किंवा प्लॅस्टिकचीच भरणी असावी, स्टीलच्या भांड्याचा वापर करू नका. आता हा आवळा पूर्णपणे मुरब्बा थंड झाला होता, त्यावेळेसच मी काचेच्या भरणीमध्ये भरून घेतलाय. बघा रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, खायला चटपटीत लागतो. नक्की रेसिपी ट्राय करा.
हा आवळ्याचा छुंदा गुळाचा बनवल्यामुळे मुलांसाठी तर हेल्दी आहे, सगळ्यांसाठी सुद्धा हेल्दी आहे, बनवायला सोपा आहे. कराल ना मग रेसिपी ट्राय. रेसिपी तर ट्राय कराच, पण व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.